मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांना आठवा हप्ता 2100 रुपये मिळत आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेला आहे, योजनेचे पैसे अद्याप मिळालेले नाही, तर या महिलांना पैसे मिळणार आहे का? फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले का? असे बरेच महिलांचे प्रश्न आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे. योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांना अजिबात चिंता करायची गरज नाही आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojnaचा लाभ घेत असलेल्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे अद्याप जमा झालेले नाही. तर फेब्रुवारी महिन्याचे पैसे नेमके कधी जमा होणार आहे याविषयीची पूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती पूर्ण समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि दिलेली माहिती योग्य वाटल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढेही तुम्हाला येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर प्राप्त होईल. तर पहा, बऱ्याच ठिकाणी जरी चर्चा सुरू असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा झालेला आहे, परंतु अद्याप तरी कोणत्याही महिलांच्या बँक खात्यावर आठव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. तर फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहे ते सर्व महिलांना मिळणार आहे. कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे 24 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. 24 तारखेला पैसे जमा न झाल्यास 25 तारखेला नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच 24 किंवा 25 या 2 दिवसामध्ये 100% तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होऊन जाईल अशी माहिती आलेली आहे. आता यामध्ये कोणत्या महिला राहणार आहेत? तर यामध्ये सर्वच महिला राहणार आहे. सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहे. म्हणून महिलांना चिंता करण्याची अजिबात गरज नाही. फक्त यामध्ये एक अट अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली त्यावेळेसचे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष होते त्याच निकषाप्रमाणे महिलांचे अर्ज असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे जर तुम्ही अर्ज भरलेले आहे तर अजिबात चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे 24 किंवा 25 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होऊन जातील आणि याकरिता तुम्हाला काहीही करायची गरज नाही. फक्त यामध्ये एक असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेली जी महिला आहे तर त्या महिलेच्याच नावावर बँक खाते असणे आवश्यक आहे आणि बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण ज्या महिलांनी बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे, अर्ज मंजूरसुद्धा झालेले आहे, परंतु पैसे मिळालेले नाही. तर यामध्ये अशा महिला आहे की ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही आणि आधार लिंक नसल्याकारणाने या महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर पहा, आता ज्या महिलांनी बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे म्हणजेच जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही. तर यामध्ये ज्या महिलांच्या बँक खात्यावर आणि आधार कार्डवर नावामध्ये त्रुटी असेल किंवा जॉईंट खाते जोडलेले असेल किंवा बँक खात्याला आधार लिंक केलेले नसेल तर अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ शकत नाही.
कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्याकरिता या गोष्टींचे पालन केलेले असणे आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांनी या नियमांचे पालन केलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले आहे, तर अशा सर्व महिलांना नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की जी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे, निकषाप्रमाणे पात्र आहे, अशा कोणत्याही महिलेचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार नाही. म्हणून ज्या महिला निकषामध्ये बसतात, ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत त्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे, तर अशा महिलांना नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये अजून एक चर्चा सुरू आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपयेप्रमाणे महिलांना मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता 2100 रुपयेप्रमाणे मिळणार नाही, 1500 प्रमाणेच तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहे. आणि ही पैसे वितरणाची सुरुवात 24 किंवा 25 तारखेपासून करण्यात येणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होऊन जाईल. म्हणजेच 24 किंवा 25 तारखेला पैसे टाकण्याची सुरुवात होईल आणि 28 तारखेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून जातील, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. माहिती योग्य वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.